संजीवन दीप होम अप्लायन्सेस, लग्न बस्त्याची भांडी, फर्निचर व इलेक्ट्रॉनिक्सचे भव्य चार मजली एसी दालन, घरगुती उपयोगाची सर्व भांडी, सोफा सेट, बेड, फर्निचर तसेच सर्व इलेक्ट्रॉनिकचे साहित्य एकाच छताखाली आणि तेही आपल्या लेंगरे गावात. आमच्याकडे उधारी जोरदार चालू आहे. शून्य टक्के व्याजदरात बजाज फायनान्स सुविधा उपलब्ध. चला तर मग आजच संपर्क करा, आपला आनंद द्विगुणित करा. आमचा पत्ता बागलभाऊ चौक, लेंगरे, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ शून्य चार शून्य सात शहात्तर, शहाण्णव पासष्ट एक्केचाळीस साठ अठ्ठावीस.
लेंगरे विटा रोडवर काल रात्री दुचाकी व ऊस ट्रॅक्टरचा भीषण अपघात झाला आहे. यामध्ये ऊस वाहतूक करणारा ट्रॅक्टर रोडवरच उभा केला असल्याने तसेच या ट्रॅक्टरवर पाठीमागे कोणत्याही पद्धतीचा रिफ्लेक्टर नसल्याने हा अपघात झाल्याचे स्थानिकांकडून समजते आहे. या भीषण अपघातात एक जण जागीच मयत झाला असून दुसऱ्याची प्रकृती गंभीर असल्याचे नागरिकांकडून समजते आहे. सलाम नायकवडी, Agrani News, लेंगरे.